अयोध्येतून आलेल्या महंत रमेशगिरी महाराज यांचं कोपरगाव नगरीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. जेसीबीतून त्यांच्यावर पुष्पवृष्टीही करण्यात आली. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांचे सायंकाळी प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर 42 दिवसानंतर कोपरगाव शहरात परतल्यानंतर शहरासह तालुक्यातील भक्त परिवार तसेच समस्त कोपरगावकरांच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. रमेशगिरी महाराज यांच्या स्वागतासाठी 7 जेसीबीतून पुष्पवृष्टी तसेच एका क्रेनमधून भव्यदिव्य हार घालत सत्कार करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आली. यावेळी ढोलताशांच्या गजरावर महिलांनी फुगडी खेळत आनंद साजरा केलाय. तसेच राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती महंत रमेशगिरी महाराज यांची मिरवणूक देखील काढण्यात आली. शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमात पोहोचली. तेथे मिरवणुकीचा समारोप झाला. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी रमेशगिरी महाराज आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आणि रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य असा तो सोहळा आयोजित झाला आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये तो सोहळा झाल्यामुळे आम्हा सर्व भारतीयांना मोठं एक आनंदाचं आणि नव्हे रामराज्य आल्यासारखं त्या ठिकाणी ते जाणवलं त्या ठिकाणी. म्हणून एक राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीच्या समाधीस्थानातून, समाधीच्या माध्यमातून आम्हाला अयोध्येहून आलेले आमंत्रण आणि त्या ठिकाणचा तो पाहिलेला सोहळा आणि त्या सोहळ्यामध्ये आलेले आम्हाला आनंद अश्रू आणि त्या आनंद अश्रूच्या माध्यमातून आम्हाला एक मोठी ऊर्जा मिळाली आणि अशा त्या ऊर्जेतून आज या ठिकाणी कोपरगाववासियांनी आणि आमचं येण्याचं एक मोठं स्वागत समारंभ विवेक भैया कोल्हे आणि त्यांचे मित्रमंडळ आणि अनेक भाविकांच्या माध्यमातून कोपरगावामध्ये भव्य असं स्वागत केलं. अनेक मंडळांनी, अनेक भाविकांनी आपापल्या परीने बोर्ड लावले, त्यांना धन्यवाद देतो. आणि जाते वेळेस आशुतोष दादा काळे यांनी सुद्धा आमचं प्रस्थानाचं स्वागत केलं आणि आज येताना विवेक भैया कोल्हे यांनी स्वागत केलं. त्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आज स्वामी जनार्दन स्वामी यांच्या समाधी स्थळाचे मठाधिपती परमपूजनीय रमेशगिरीजी महाराज जवळपास 42 दिवसांनी श्री राम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्या ठिकाणी जाऊन आलेले आहे.
हॅलो हॅलो, जय जनार्दन. प्रतिष्ठानच्या सर्व स्वयंसेवकांनी वाढ खाली या, खालती जा, त्यांच्या खाली जा.
रमेशगिरीजी महाराज आज इथं आले आणि दिवाळीप्रमाणेच या ठिकाणी फटाकडे वाजवून, फुलं उधळून या ठिकाणी महाराजांचं स्वागत केलेलं आहे.
सर्व भावी भक्तांनी खालून दर्शन घ्या.
आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की 140 कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये 2-3 हजार लोकांनाच फक्त आमंत्रित केलं होतं.
बाबाजी मंत्र म्हणताय सर्वांनी हात जोडा.
त्यामध्ये परमपूज्य रमेशगिरीजी महाराज होते आणि आल्यावर आपण पाय धुवून पूजा करत असतो एखाद्या धार्मिक स्थळावर, तसंच महाराज आले, आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. स्वामी जनार्दन प्रतिष्ठानचे विशेष आभार मानतो, त्यांनी एवढं मोठं आयोजन केलं आणि अतिशय सुंदर पद्धतीने कोपरगावमध्ये स्वागत समारंभ पार पडला. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.